गेली पस्तीस दिवस झाले अंगणवाडी सेविकांना वेतन मिळावे यासाठी बेमुदत धरणे आंदोलन सुरू आहे. असे असताना शासन अंगणवाडी सेविकांना दबाव तंत्राचा वापर करून कामावरून कमी करण्याची धमकी देत आहे. या पार्श्वभूमीवर कोल्हापूर जिल्हा परिषद, कोल्हापूर जिल्हा अंगणवाडी कर्मचारी युनियन संघाच्या वतीने कॉम्रेड आप्पा पाटील व जयश्री पाटील यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा परिषदेला घेराव घालून सावित्रीबाई फुले यांच्या रूपातील आंदोलन करण्यात आले. वेतन आमच्या हक्काचे नाही कुणाच्या बापाचे, अशा घोषणा देऊन सारा परिसर दणाणून सोडला.
समितीच्या वतीने हा जो संप सुरू आहे, बरेच आंदोलन झाली, म्हणजे जिल्हा लेवलला झाली, तालुका लेवलला झाली, नागपूरला झाला. आझाद मैदानावर तीन दिवस ठिय्या मारला, म्हणजे पन्नास ते साठ हजार आमच्या अंगणवाडी सेविका मदतनीस तिथं होत्या. तरी सुद्धा या सरकारने काही कुठल्याच गोष्टीची दखल घेतली नाही आणि सरळ सरळ मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की मी अंगणवाडी सेविकांचं मानधन वाढवू शकत नाही परवाच्या मीटिंगमध्ये. पण मला असं हे सरकार का करतं मला कळत नाही. महिला बालकल्याणच्या मंत्री माननीय आदिती तटकरे आहेत, त्यांनी सुद्धा म्हणतात की मी एकटे काही निर्णय घेऊ शकत नाही. आता तुम्ही निर्णय घेऊ शकत नाही तर त्या जागेवर का बसलाय? महिला बालकल्याणचं तुम्हाला कशात म्हणजे कळत नाही, तुम्हाला फायदा तोटा तसं तर तुम्ही बसू नका, ती खुर्ची तुम्ही सोडावी असं आम्ही त्यांना हे करतो. आणि त्यांचा जाहीर निषेध आज आम्ही इथं करताय की अंगणवाडी सेविकांचं गेलो आज पस्तीसावा दिवस आहे, तुम्ही त्यांच्यावर दुर्लक्ष करताय त्या मागण्यांच्याकडे. आज परित्यक्ता विधवा आणि गरीब बायका याच्यामध्ये भरती करून घेतलेलं आहे, महिनाभराचं मानधन त्यांना मिळालेलं नाही. आज त्यांच्या मुलांच्या उपासमारीची वेळ आली, त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली. त्या परित्यक्ता म्हणजे नवऱ्याचा आधार नाही, मायेचा आधार नाही, कुणाचाच आधार नाही. आणि आज उपासमारीची वेळ ह्या पूर्ण या सरकार शासनामुळे ह्या सेविकांच्या आलेली आहे. आणि ह्या न्याय मागण्या ज्या आहेत त्याच्याकडे त्या शासनाने पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे. हायकोर्टाचा निर्णय आणि डावलून लावलेला आहे, फेटाळून लावलेला आहे सरकारने. मग आता घटनेला काय अर्थ राहिला आणि कशाला काय अर्थ राहिला? त्याच्यामुळे येत्या लोकसभेच्या निवडणूक आहेत, त्या निवडणुकीमध्ये ह्या महाराष्ट्र सरकारला किंवा लोकसभेच्या मोदी सरकारला अंगणवाडीच्या सेविका त्यांच्या जागा दाखवतील आणि कुटुंबासह मतदानावर बहिष्कार टाकतील. आणि आजचा जो आमचं आंदोलन आहे, अंगणवाडी अंगणवाडी सेविकेच्या मनात खूप तीव्र संताप आहे आणि त्या रणचंडिका झाले, महिषासूर मर्दिनी झाले, कडक लक्ष्मी झाले. आणि इथून पुढे खूप खूप मोठ्या तीव्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही रस्ता रस्त्यावर करणार आहे, मुंबईच्या रस्त्यावर करू, हायवे अडवू, पण या शासनाला आम्हाला आमच्या मागणी करायला आपण भाग पडू एवढं सांगतो.